नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत मस्त आणि कुरकुरीत मटर करंजी. चला तर लगेच सुरुवात करूया. त्यासाठी काही लागणार साहित्य. गॅसवर एक पातळ घेऊन त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे, थोडंसं मीठ आणि कट केलेले बटाटे. त्यांना असं खूप उकळवून घ्यायचं आहे. असा उकाळा आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये काही मटर टाकून घ्यायचे आहेत. परत एकदा असा उकाळा येऊन द्यायचा आणि आपण चेक करायचं की बटाटे शिजले आहेत की नाही. तर चांगल्या पद्धतीने बटाटे आणि मटर शिजले आहेत. त्यांना आपण छोट्याशा पात्रात बाजूला काढून ठेवायचे. मटरला फोडणी देण्यासाठी आपण एक पेस्ट तयार करू. त्यामध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर, धने आणि जिरा आणि एक वेलची मिक्सरमध्ये ॲड करून घेऊ.
Two minutes later.
अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक छोटा पातेला घेऊन त्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचे. त्या तेलामध्ये एक चम्मच राई टाकून घ्यायचे, एक चम्मच हळद आणि आपण तयार केलेली ती पेस्ट ॲड करायची. तिला मस्त मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर तिच्यामध्ये आपण उकडलेले मटर आणि बटाटा ॲड करून घ्यायचं आहे. त्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. त्याच्यानंतर तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. परत एकदा त्याला मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर तुमच्याकडे जर पावभाजीचा स्मॅशर असेल तर त्या स्मॅशरने तुम्ही त्याला स्मॅश करायचं. असं पूर्ण बटाटे स्मॅश झाले पाहिजेत, बटाटे आणि मटर.
आता आपण गव्हाच्या पिठाचे डो बनवूया. त्यामध्ये काही मीठ आणि जिरं आणि थोडंसं तेल, हे सर्व टाकल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. मी ही व्हिडिओ थोडी फास्ट करत आहे. तर त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून त्याचा आपण एक डो बनवूया. तर असा हा डो तयार झाला आहे. पोलीपाटावर आपण एक छोटीशी पुरी तयार करायची आहे, कारण पुरीमध्ये आपण ते मटर आणि बटाट्याची पेस्ट आपण फिल करणार आहोत. तर आपली पुरी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण अराउंड एक ते दीड चमचा ती फिलिंग भरूया. ओके, तर त्याला आपण एका साईडने क्लोज करू. तुमच्याकडे जर ती करंजी बनवायची कात्री असेल तर ती तुम्ही यूज करू शकता, नाहीतर आमच्याकडे एक हॅक आहे. हा बघा, असा हा हॅक साईडने असं. तर आपली करंजी तयार झाली आहे. तिला आपण तेलामध्ये तळूयात. एका छोटं पातेलं घ्या, त्यामध्ये पुरेसे तेल टाका ज्याच्यात तुमची करंजी पूर्णपणे अशी बुडून राहील. तेल गरम झालं आहे की नाही ते तुम्ही चेक करू शकता. जर तेल गरम झालं असेल तर तुम्ही ती करंजी त्याच्यामध्ये फ्राय करायला टाकू शकता, ॲक्च्युली डीप फ्राय. आता त्यानंतर तुम्ही करंजीला एक पलट मारून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला ब्राऊन कलर दिसायला लागेल. ब्राऊन कलर दिसायला लागला म्हणजे तुमची करंजी ऑलमोस्ट तयार झाली आहे.
Two Minutes later.
त्यानंतर परत एकदा तिला तुम्ही पलटी मारायची आणि त्या साईडला पण बघायचं की ब्राऊन कलर झाला आहे की नाही. आता आपली करंजी मस्तपणे ब्राउनिश दिसत आहे, म्हणजे आपली करंजी रेडी आहे खाण्यासाठी. तर तिला तुम्ही एका छोट्या डिशमध्ये बाहेर काढू शकता. हे बघा, अशी कुरकुरीत आणि मस्त मसालेदार करंजी तुम्ही सॉससोबत सर्व करू शकता. धन्यवाद. तुम्हाला ही जर व्हिडिओ आवडले असेल तर like, share and subscribe. Thank you.